चला आज आपण आरी वर्क करणार आहे आपल्या ब्लाऊजवरती. आजकाल आरी वर्क हा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि दिसायला पण इतका सुंदर दिसतो ना, खूप सुंदर दिसतो. तर त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, तुम्ही कोणत्याही जिकडे आपले मटेरियल्स वगैरे भेटत असतात, लेस आहेत, वर्कचे जे मटेरियल मिळत असतात, तिकडे तुम्ही जाऊन त्यांना सांगितलं तर ते तुम्हाला नक्की देणार आहेत. एखादी आपल्याला लागणारी जी वस्तू आहे, ग्लू आहे, स्टोन आहे, शुगर बीट्स आहे, म्हणजे तुम्हाला जर त्याचं नावही नाही सांगता जर आलं तर तुम्ही जर सांगितलं की त्यांना मला हे द्या हे द्या, तर ते व्यवस्थित तुम्हाला देऊन देतील. आता हे जे आहे ते एक म्हणजे चांगल्या साडीवरचं ब्लाऊज आहे, त्याला आज आम्ही डिझाईन देणार आहे आरी वर्कनी. खूप छान डिझाईन असे सुंदर तयार होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही सर्वात आधी डिझाईन विचार करून घ्या की तुम्हाला कसं डिझाईन करायचं आहे. पण आता मी सर्वात आधी ना जे शुगर बीट्स आहेत त्याची खूप छानशी अशी लेस लावून घेणार आहे. ते जे कपड्यावरती आपण आता कोणी फेविकॉल लावत असतं, कोणी काही वापरत असतं, पण ह्या आरी वर्कसाठी पॅच लावण्यासाठी एक ग्लू भेटत असतं, मिळत असतं, ते दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही त्यांना विचारलं तर. तर आता ही जी ग्लू आहे ते आपण कपड्यावरती लावणार आहे आणि चांगल्या क्वांटिटीमध्ये लावा. थोडंही म्हणजे काही जण थोडं थोडं लावत असतात की जास्त लागणार आहे, तर तसं नका करू. चांगल्या व्यवस्थित क्वांटिटीमध्ये तुम्ही घ्या ते ग्लू आणि त्याला कपड्यावरती खूप छान पद्धतीने असं लावून घ्यायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओवरती दिसत आहे. आणि त्यानंतर मधी एक स्टोन आपल्याला लावायचा आहे, तर स्टोन पण आम्ही लावलेला आहे. आधी शुगर बीट्स, त्यानंतर स्टोनची पायपिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर अजून एक शुगर बीट्सची लाईन आम्ही लावून घेतलेली आहे. तर खूप सुंदर दिसत आहे आणि खूप म्हणजे ट्रेंडिंगमध्ये पण आहे. लिटरली हे साडी असं घातल्यानंतर एवढं छान असं लुक येतो ना. आणि तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये की याचेच खूप पैसे आहेत, म्हणजे दोन दोन तीन तीन पाच पाच दहा दहा, म्हणजे ते डिपेंड करतं की आपण किती क्वांटिटीमध्ये आरी वर्क आहे, फुल ब्लाऊज लावलेला आहे का थोडंसं लावलेलं आहे, त्या त्याच्यावरती डिपेंड करतं. पण प्राईस जे आहेत ना खूप जास्त आहेत. आता शेवट मी तुम्हाला एक ब्लाऊज पॅटर्न दाखवणार आहे, त्याची जी किंमत आहे, माझी बहिणीचा ब्लाऊज आहे तो आणि तिनं तिला अक्षरशः बाराशे रुपये त्या ब्लाऊजच्या फक्त डिझायनिंगसाठी पे केलेला आहे. कटिंग्स म्हणजे शिवण्यासाठी नाही, फक्त डिझाईन आरी वर्कसाठी बाराशे दिलेला आहे. तर अशी सुंदरशी पायपिंग तुमचं जर आता हे पानगळा आहे, म्हणजे पान नेक आहे, तर कोणतंही डिझाईनचं ब्लाऊज असेल किंवा राऊंड नेक असेल, कोणत्याही प्रकारचा नेक आहे. आता ब्लाऊज पण जर प्लेन असेल तर त्याला वर्क जास्त केलं तर ते उठून दिसणार आहे, पण ब्लाऊजवरती एखादं डिझाईन आहे, एखादं मिसमॅच म्हणजे वेगळा दोन तीन कलर कॉम्बिनेशन्स आहे, तर त्यावरती डिपेंड करतं आपलं डिझाईन. पण सर्वात आधी आम्ही आता हे एकच कलरचं ब्लाऊज आहे आणि डार्क कलर आहे, त्यामुळे आम्ही म्हणलं की आधी बॉर्डर ह्याची तयार करून घेऊया. त्यामुळे शुगर बीट्स आणि जे स्टोनची लेस आहे ती लावून आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं एक फ फिनिशिंग एक आपण केलेली आहे ह्याची. म्हणजे इतकाही जर तुम्ही केलं ना तर ब्लाऊजचं खरंच लुकच चेंज होतं. तर अशा प्रकारचे आम्ही दोन तीन ब्लाऊजवरती ट्राय केलेलं आहे आणि खूप छान दिसत आहे. मी अजून नवीन नवीन पॅटर्नचे यावरती ट्राय करणार आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे खूप छान पद्धतीनं तुम्ही ग्लू लावा आणि तुमच्याकडे जर असेल तर एखादा कपडा घ्या, म्हणजे जसं ग्लू लावलं त्यावरती स्टोन लावलं की परत त्याला कपड्याने असे थोडंसं प्रेस करा. प्रेस केल्यानं काय होतं की ते ग्लू व्यवस्थित बसून जाईल. यासोबतच आता हे जे तिन्ही आहे लेस या याला घेऊन तुम्ही अटॅच करून ना सुई दोऱ्याने याला फिटिंग पण करू शकता. म्हणजे सुई दोरा जर वापरला गेला तर त्याने काय होणार आहे की तो लेस निघणार नाही आणि एकतर ग्लू पण लावलेला आहे आणि सुई दोराही जर तुम्ही वापरला खूप छान त्याची फिटिंग बसणार आहे आणि लेस निघायची आपल्याला काही टेन्शनसुद्धा राहणार नाही. तर आता ही ग्लूनी सर्वात आधी आपण थोडंसं चिपकून घेऊ. एक पाच दहा मिनटं तुम्ही ब्लाऊज साईडलाच ठेवून द्या, जेणेकरून ते जे ग्लू आहे व्यवस्थितपणे चिटकून जाईल. त्यानंतर तुम्ही सुई दोऱ्याने तिन्ही जे लेस आहे, शुगर बीट्स, स्टोनची लेस, परत शुगर बीट्सची लेस जी आहे, ते तिन्ही लेसला एकत्र करून तुम्ही एखादा गोल्डन कलरचा जे दोरा आहे त्या दोराने खूप छान प्रकारे तुम्ही क्या काय करू शकता, त्याला सिलाई मारू शकता. आणि त्यानंतर आता हे तुम्ही मी एक पॅटर्न बघत आहे आम्ही की कोणती डिझाईन आम्हाला ट्राय करायची आहे. तर या प्रकारे एक फ्लावर आम्ही तयार केलेला आहे, त्यामध्ये एक प्लास्टिकचं स्टोन आहे ते लावलेलं आहे. त्यानंतर जे स्टोनची लेस आहे ती थोडीशी कट करून आम्ही त्याचा राऊंड लावलेला आहे. म्हणजे फक्त ठेवून आम्ही बघत आहे का हा पॅटर्न चांगला लागणार आहे, दिसणार आहे का का हा. तर त्या पद्धतीनं तुम्ही एखादा पॅटर्न तयार करून घ्या, विचार करून घ्या की कोणता पॅटर्न तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर ना जे ग्लू आहे त्यांनी आम्ही तिकडे स्टोन लावलेले आहे, हे प्लास्टिकचे स्टोन आहे ते त्याच्यावरती लावलेलं आहे. त्यानंतर जे स्टोनची लेस आहे, डायमंडची स्टोन, तर ती आम्ही गोल राऊंडमध्ये, आता यामध्ये ना तुम्ही मोजून घ्या की आता एवढा आपला गोल आकार आहे. तर पहिला जेव्हा तुम्ही ट्राय करणार आहे त्यामध्ये बघायचं की ह्याच्यामध्ये तेरा स्टोन आहेत का चौदा स्टोन आहे. आता आम्हाला प्रत्येक स्टोन लावण्यामध्ये जे प्लास्टिकचं स्टोन आहे त्याला राऊंड घेण्यामध्ये आम्हाला प्रत्येकीमध्ये तेरा स्टोन लावले होते. तर त्या पद्धतीनं आपल्याला जे आपल्याकडे डायमंड ची जे स्टोन आहे ती लेस तेरा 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 अशा पद्धतीनं तेरा मोजायचं, कट करून घ्यायचं, तेरा मोजायचं, कट करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला सारखं सारखं ट्राय करून बघायची गरज नाही. तर अशा प्रकारचे असे तुकडे करून घ्यायचे जे डायमंडची स्टोन आहे त्याची लेसची, आणि त्याच्या अवतीभोवती ग्लूनी स्टिक करून द्यायचं. त्यानंतर परत तुम्ही सुई दोराचा वापर करून त्याला खूप छानपैकी फिनिशिंग देऊ शकता. आता यानंतर स्टोन आम्ही परत लावलेला आहे, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स असतात. तर स्टोन जे आहे ग्लू लावलं आणि पटकन त्यावरती आम्ही स्टोन लावलेला आहे. ॲक्च्युली ते जे पॅटर्न आहे तो त्याला थोडंसं ले हे आहे असं टाईप प्रकारे असे वेगवेगळे पॅटर्न आहे. त्यानंतर आम्ही साईडला लटकन वगैरे पण लावलेलं आहे त्याच्या स्लीव्समध्ये, म्हणून आम्ही बॅकला तेवढं काही डिझाईन केलेलं नाही, पण खूप सुंदर डिझाईन अशी दिसून येत आहे. खूप छान प्रकारे एक चांगल्या क्वांटिटीमध्ये ग्लू लावा आणि त्यानंतर मग तुम्ही त्याला स्टोन चिपकू शकता. आता हे स्लीव्स आहेत, स्लीव्सला लटकन होतं म्हणून आम्ही एक फक्त जे बॉर्डर आम्ही तयार करून घेतला होता नेकला तोच बॉर्डर तयार केलेला आहे. या व्यतिरिक्त आम्ही स्लीव्सला काहीच नाही केलेलं. बघा इकडे लटकन लावलेलं आहे आणि तो बॉर्डर परत इकडे बॅकला पण बघा टाई प्रकारे किंवा एखादी not design केलेली आहे. आणि हा ब्लाऊज आहे जो माझ्या बहिणीने तयार करून घेतलेला आहे आणि त्याला अक्षरशः आम्ही बाराशे रुपये पे केलेला आहे फक्त एवढीच डिझाईन त्याच्यामध्ये पण. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे डिझायनर ब्लाऊज स्वतः तयार करून घेऊ शकता. याचे अजून आपण व्हिडिओ पाहू, त्यासाठी like, share, subscribe. Thanks for watching.